नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या Pravin Dabhade या यूट्यूब चॅनलला. शिक्षक समन्वय संघाचे समन्वयक श्री सदानंद लोखंडे सर यांच्या फेसबुक पोस्टनुसार आज मंत्रालय मुंबई येथे शाळा टप्पा अनुदान विषयी शिक्षक समन्वय संघाच्या वतीने सर्व शिक्षक व पदवीधर आमदार यांनी वाढीव टप्पा अनुदानाविषयी महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भेट घेतली आहे. सर्व शिक्षक व पदवीधर आमदार महोदयांनी आज पुन्हा माननीय नामदार मुख्यमंत्री साहेबांची भेट घेऊन चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाप्रमाणे सर्व घटकांना न्याय द्यावा अशी विनंती केली असता सी एम साहेबांनी हेच सांगितले की की तुम्हाला ऑगस्ट पेड इन सप्टेंबरचा पगार हा वाढीव टप्प्यानेच होईल. यावेळी शिक्षक आमदार आदरणीय Dnyaneshwar Mhatre sir, Jayant Ajgaonkar sir, Vikram Kale sir, Jamo Abhyankar sir, Abhijit Vanjari sir, Satyajit Tambe sir, Dheeraj Lingade, प्राध्यापक श्रीकांत देशपांडे यांच्यासह समन्वय संघाचे सर्व शिक्षक समन्वय संघाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. धन्यवाद.